आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक.
या ठिकाणी सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. आपल्यासोबत काही महिला भगिनी देखील आहेत. ताई, काय सांगाल, आज सकल मराठा समाजाची बैठक या ठिकाणी पार पडली, काय नेमकं या बैठकीमध्ये ठरलं?
आज ह्या बैठकीत असं ठरलं की जे गेल्या वेळेस आपण केलं होतं म्हणजे काय मुंबईला, त्यावेळेस आपल्या हाताला यश आलं नाही, पण ह्या वेळेस यश घेतल्याशिवाय तुम्ही माघार फिरायची नाही असं सगळ्या म्हणजे बांधवांनी ठरवलंय की सगळे आज खेड्यातले जे बांधव होते मंगळवेढा तालुक्यातले मराठा समाज असो, इतर समाज पण होता बरं का, मराठा समाज म्हणून नाही, इतर समाजाचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. आपण म्हणत नाही की आपण मराठाच आहे मराठा असं म्हणत नाही, इतर समाजाबी आपल्याला सपोर्टिंग करते. आणि त्यात आम्हाला असं वाटतं की आमच्या मुलांसाठी किंवा पुढच्या भविष्यात आपल्या नातवांसाठी किंवा आता जे चालूची पिढी नोकरदार आहेत शिकते त्याच्यासाठी जे करतोय म्हणजे जरांगे दादा करतात त्यांना आम्ही सपोर्टिंग करतोय. जेवढे आम्ही महिला आहे, काय महिलांना काय वाटतं की बाबा आपण गेल्यानंतर किंवा आपले पुरुष जातात, आपण गेल्यानंतर बाबा सगळंच बंद पडण्यापेक्षा काय काय शेती असते करणाऱ्या महिला किंवा शेतकरी आहेत, कुणाच्या गायी असतात, कुणाच्या घरगुती ह्याच्यातून सगळे जर गेले तर हे प्रॉब्लेम घरात होऊ शकतात, मुलं शाळेला जात असतात. म्हणून महिला आम्ही मंगळवेढ्यातून किंवा खेड्यातल्या महिला ज्या मंगळवेढा तालुक्यातल्या किंवा ह्याच्यातल्या ह्या महिला आम्ही जायचा हा निर्णय ठरवलेला नाही. आम्ही त्यांना पाठिंबा देणार की जेव्हा सगळे भाऊ जातील, मुलं जातील आमची किंवा वडीलधारी जातील त्यांना आम्ही सपोर्टिंग करतो की शिवालयापासून किंवा आमच्या मंगळवेढ्यापासून एशीच्या बाहेर आम्ही पाठवतो की आनंदाने पाठवतो की बाबा त्यांना वाटतं की जरांगे दादा तुम्ही जरी पुढं असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहे, पण तुमच्यापर्यंत आम्ही पोचू शकलो नाही मुंबईपर्यंत, पण आमच्या महिलांचा जे आशीर्वाद असतो, जे जिजाऊंचं जे पाठीमागं खंबीरपणे जे उभं राहून हे करतात धाडस, म्हणजे जेव्हा आम्ही पाठीशी आहे. नुसतं आम्ही लहानपणी खेळत असताना खो खो सर म्हणायचे खो म्हणल्यानंतर आम्ही कसं धाडसाने खेळत होतो तसं मुलांना शिकवले की आम्ही तुम्ही धाडसाने जावा, आम्ही आहे तिथं, काही उद्या आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन काही तुमचा आदेश असेल दादांचा, जरांगे दादांचा जे काही आदेश असेल त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि वारंवार आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू. फक्त एवढंच म्हणायचं की तुम्ही जावा तिथं किती दिवसही राहा, आम्ही सक्षम आहे, आम्ही महिला सगळ्या महिलांना सपोर्टिंग करू. पोलीस स्टेशन असो किंवा कुठल्या एखाद्या कार्याचं बाबा असं असं आहे त्या महिला आम्ही करू शकतोय. फक्त दाखवून देतो की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय ह्या वेळेस माघार फिरणार नाही. आणि गेल्या वेळेस आम्हाला दाखवलं गुलाल उधळला, आम्ही काही दिले, असं झालं तसं दिलं. हे आज काय कुठल्या राजकीय ह्याच्यावर किंवा ह्याच्यावर नाही मी बोलत की सगळेच मराठा समाज म्हणून नाही, सगळ्यांनाच ह्या काळाची गरज आहे. एवढी म्हणजे पिढ्यानपिढ्या अर्धा एकर जमीन, पहिल्या 4 एकर जमिनीतला आज अर्धा एकर सुद्धा जमीन नाही. एकमेकाच्या बांधासाठी एकमेकांचे माना मारेपर्यंत मर्डरपर्यंत व्हायला लागले. मग तुम्ही जर मुलांना शिकवत असताना तर ह्या गोष्टी कसं व्हायला लागल्या की मागं पडत चालल्या त्या मुलांची शिक्षण मारामारीनं हेनं. जर तुमचं आरक्षण जर आम्हाला मिळालं, आनंदाने मुलं शिकू शकतात बरं का. आणि हे मिळवणं आणि देणं, शिवाजी महाराजांच्या नंतर जे काय लढले होते मावळे, तशा जरांगेदादाच्या पाठीमागं जे आपले भावंड आहेत ते लढण्यासाठी सर्व इतर जातीचे किंवा धर्माचे सगळी तयार आहेत त्यांनी.
आता आपण सांगितलं की आपण घरातील सर्व पुरुषांना मुंबईला पाठवणार आणि आपण घराची जबाबदारी सांभाळणार, परंतु त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही, येताना आरक्षण घेऊनच या अशीच अपेक्षा आहे.
हो. हो, त्यांनी गुलालच घेऊन यावं आणि एशीच्या बाहेरच त्या गुलाल घेऊन थांबव आणि महिलांना बोलवून घेऊन आम्ही त्या गुलालात आम्ही सामील व्हावं. हे होणार ते होणारच, पण आम्हाला अशी वाटते की अपेक्षा कितीही दिवस लागू दे. गेल्या वेळेस आम्हाला थोडंसं कसं अडचणीमुळे काय गोष्टी आलो आम्ही माघारी, पण ह्या वेळेस येऊ नका ह्याचेच म्हणजे आमचा आशीर्वाद सगळ्या महिलांचा, वयस्कर आजींचा किंवा वरिष्ठ वडीलधाऱ्यांचा किंवा आमचे संतांची भूमी मंगळवेढ्यांची सतत सगळ्या बाजूनी मागं असतं, तसं जरांगे दादांच्या पाठीमागे सतत आहे. आणि हे गुलाल घेऊन पहिल्यांदा दामाई चौकात हे उधळल्याशिवाय सगळी मुलं शांत बसणार नाहीत. आणि आम्हाला पण असं वाटतं की आम्ही महिला हे गुलाल उधळायला आम्ही सामील होणार आहे. आम्ही या महिला म्हणून नाही, आम्ही एक त्यांचे भाऊ वडीलधारी यांच्या बरोबर मुली म्हणून आम्ही गुलाल उधळण्यासाठी हजर आहे. गेल्या वेळेस पण हेच उभं राहिलो होतो, पण ह्या वेळेस आम्हाला 100% गॅरंटी की हे आज आरक्षण जे घेऊन येणार आहेत ते येणारच आहे, एवढी खात्री आहे आमची.
खरं तर आपण पाहिलं की सकल मराठा बांधवांच्या महिलांनी अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्या आहेत आणि घरातील कर्त्या पुरुषांना आपण मुंबईला पाठवून त्यांच्याकडून घरी येत असताना आरक्षणाचा गुलाल हा आणलाच पाहिजे अशा देखील अपेक्षा या ठिकाणी या महिला भगिनींनी केल्या आहेत. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.